ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा स्वागत. बातमी आहे संभाजीनगरमधून. संभाजीनगर जिल्ह्यातील fulambri तालुक्यामध्ये एका विवाहितेला अमानुष तिचा छळ झाल्याची बातमी कालपासून ABP माझानं लावून धरली आहे आणि त्याचा मोठा इम्पॅक्ट झालाय. या प्रकरणी पती आणि सासूसह 6 जणांना अटक करण्यात आली आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी krishna khende. कृष्णा, अखेर बातमीचा इम्पॅक्ट झाल्याचं दिसतंय आणि आता प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. काय नेमकं घडतंय याबाबत?
ABP माझाने सदरील पीडितेच्या व्यथा या ठिकाणी समोर आणल्या आणि त्यामध्ये कशा पद्धतीचा अन्याय झाला आहे. वडिलांनी सांगितलं की जमीन विकून 5 लाख रुपये कसे दिले आणि त्यानंतर 25 लाखासाठी मुलीला कसं बांधून ठेवलेलं होतं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये तिला चटके शोल्डर गननी कसे देण्यात आले होते ही व्यथा मांडली आणि त्यानंतर या प्रकरणात पोलिसांनी काही वाढीव गुन्हे या ठिकाणी दाखल केलेले आहेत. शिवाय या सगळ्या प्रकरणामध्ये 6 जणांना fulambri पोलिसांनी अटक करण्यात आली आहे, ज्यामध्ये अजीम अब्दुल शेख हा जे पती आहेत महिलेचा छळ करणारे त्याला या ठिकाणी अजित करण्यात आली आहे. दीर अजीज अब्दुल शेख, त्याचबरोबर ज्या 2 ननंदा आहेत शबाना आणि रिजवाना यांना देखील अटक करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये सासूला देखील अटक करण्यात आली आहे. रबाना अब्दुल शेख असं सासूचं नाव आहे आणि सना अजीज शेख ही जाऊ आहे. असे मिळून 6 जणांना fulambri पोलिसांनी काही तासात या ठिकाणी बेड्या ठोकल्यात. खरं तर माझानं बातमी दाखवायच्या आधी 2 दिवस हे लोक फरार होते, मात्र त्यांच्यावरती काहीही कारवाई होत नव्हती आणि त्यानंतर आता या पीडितेला दिलासादायक बाब या ठिकाणी आहे की तिला त्रास देणारे या ठिकाणी गजाआड आहेत, मात्र त्या यांना कठोरात कठोर शिक्षा देऊन त्या पीडितेला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ABP Majha या सगळ्या बातमीचा पाठपुरावा निश्चित करत राहील. अमोल.
धन्यवाद कृष्णा या सविस्तर माहितीबद्दल. पुढची.